50 आंब्याचा लोणचा कसा घालूचा ता सांगते. मी पहिले हे आंबे कापून घेतले. हे काल कापलेले माझे आंबे. त्यानंतर मीठ लावले. मीठ तुमच्या चवीनुसार, तरी अर्धा किलो मीठ 100 आंब्याक लागताच. त्यानंतर तेल मी तापवून घेतलंय. तापवलेल्या तेलात मी हिंग टाकले. हिंग टाकून मी त्या तेल थंड केलंय. सकाळी मी त्या तेल तापवून घेतले. आता माका सवड गावली तसं मी आता लोणचा करून घेतलंय. तुमका वास चांगलो आवडता असत तर बेडेकरचा मसालो टाका 50 ग्राम त्याच्यात, म्हणजे चांगलं चवीनुसार वास येतलो. आणि हे लाल तिखट टाका त्याच्यात चवीनुसार तुमच्या. तर मी काय केलंय, पाव किलो लाल तिखट आणि बेडेकरचं असं मिक्स करून टाकले. 2 चमचे मी हळद टाकले आणि चवीनुसार मीठ टाकले. पण मोहरेची डाळ टाकू विसरा नको. मोहरेची डाळ टाकल्यामुळे अजून सुंदर चव येतं आणि लोणचा टिकता. पण घाई करून लोणच्यात तेल घालू नको, की त्या तर लोणच्यात गरम जर तेल टाकलास तर लोणचा तुमचा टाकून देऊ झाला. पण थंड करून जर लोणचा केला अशात तर तुमचा लोणचा गणपती तगत भरपूर टिकतला. आणि चतुर्थी गणपतीच्या पानाक लावलास काय त्याची मजाच काय वेगळी.
तर ह्या आता लोणचा आमचा बनान तयार झालेला. तर आता ह्या बघते कोण कोण पेजेच्या तोंडाक ढापतात नाही आपण पळवतात. म्हणजे पेजेच्या तोंडाक हे खातले 100% आणि ह्या काय लोणचा म्हाळा तगत रवाचा नाही.
गणपती
ह्या गणपती कस सरतला इतकी 100% गॅरंटी.
माका परतही करूचा लागात. मी आपलं म्हटलंय आता ही पोरग्यांका माझ्या झलक असा लोणच्याची. आतापासून माझी पोरगी हे लोणचा असा खातली की मी झोपतय काय बघतली आणि लोणचा पळवतली.